नमस्कार, you twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की अ, रामगिरी महाराजांनी अ, जे इस्लामचे प्रेषित मोहम्मद आहेत, अ, मोहम्मद पैगंबर यांच्या अ, विरोधात वक्तव्य केलं होतं आणि त्याच्या पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना आपल्याला दिसले. अ, त्याचबरोबर आपण पाहतोय की काल अ, दोन दिवसांपूर्वी अहमदनगर अ, शहरामध्ये नितेश राणे यांनी अ, महाराजांच्या अ, समर्थनार्थ रॅली रॅली काढून त्यामध्ये मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील अ, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. आणि आज आपण पाहतोय की अ, संपूर्ण नगर शहरातील महिला आज मुस्लिम महिला ज्या आहेत त्या आज रस्त्यावर उतरताना आपल्याला दिसल्या आणि त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षकांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे. तर काही महिला आपल्यासोबत आहेत, अ, काय माहिती द्याल, अ, कशा पद्धतीने आजचं निवेदन देण्यात आलंय आणि नितेश राणे अ, यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल काय सांगाल?
नितेश राणे हे रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ काल एक सप्टेंबर रोजी यांनी रॅली आयोजित करण्यात आली होती, पण त्या रॅलीमध्ये नितेश राणेने हे खूप भडकाऊ भाषण दिलेलं आहे. तर मला हेच सांगायचं, नितेश राणे तुम्ही गब्बर आहे, पण ते खान देशामधले ते कॉमेडी मॅन तो पण एक गब्बर आहे. तर गब्बर जो कोण समाजाचा लीडर असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, कार्यकर्ते असू द्या, सगळे कोणी स्वतःला गब्बरच समजतात. तुम्ही एकटेच गब्बर नाहीये, तरी तुम्ही जे भडकाऊ भाषण दिलेले आहे का मस्जिदमध्ये घुसून आम्ही एक एकला मारणार आहे, तुम्ही चौदा टक्के आहे, आम्ही नव्वद टक्के आहे. अहो टक्के किती पण असू द्या, समाजामध्ये सर्व समाजामध्ये एकत्र राहणारे हिंदू मुस्लिम समाज हे आम्ही आपण एकच आहे. आपण ह्या भारताला सर्व धर्म मिळून घेऊन चालणारे आहे. तरी आपण जे भडकाऊ भाषण दिलेले आहे यापुढे तुम्ही भडकाऊ भाषण देण्यात येऊ नये. आणि आमची मागणी आहे का नितेश राणे याला जिल्हाबंदी करण्यात यावी आणि याच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन तर त्वरित यांना अटक करण्यात यावे. आणि आणि या आयोजकाचे दिगंबर लक्ष्मण गेंट्याला पण श्रमिक नगर याला पण आयोजकावर गुन्हा दाखल करावा. काय तू ठेका घेतलेला आहे का मुस्लिम समाजाबद्दल कोणी पण रॅली नियोजन करायचे, आयोजन करायचं आणि भडकाऊ भाषण करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून तू काय ठेका घेतलेला आहे काय? तर ह्या दिगंबर लक्ष्मणला पण अटक करावी आणि लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा तर काल दाखल झालेला आहे, पण लवकर यांना अटक करावी आणि जिल्हाबंदी करावा. आणि याच्या पुढं सोळा सप्टेंबर रोजी आमचे मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. अहमदनगर शहराचं वातावरण खराब करू नये. आम्ही सलोख्यानी आणि एकोपानी राहणारे लोक आहे, समाजप्रिय लोक आहे, शांतिप्रिय मुस्लिम समाज हा शांतिप्रिय समाज आहे. तरी यानंतर या नितेश राणेच्या भडकाऊ भाषणामध्ये पूर्ण मराठा सकल मराठा समाज पण सहभागी झालेला नाहीये. तरी ह्यापुढं यांनी असे भाषण दिलेलं तर त्यांना चांगलंच उत्तर आम्ही ह्याच्या पुढे देणे.
त्यांनी आमच्या समाजाकडे बोट केलं तर आम्ही सुद्धा करणार.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की काही महिला आपल्या सोबत आहेत आणखी आणि आज पूर्ण अ, महिलांनी अ, आज मोर्चा काढला होता. आज तुम्ही जिल्हा बंदची मागणी केलेली आहे, काय सांगाल?
हम ये बोल रहे हैं क्या मुसलमान के बारे में उसने आके यहाँ कुछ बोलना नहीं, गलत सलत वहाँ पर करना नहीं, इसके बाद परवानगी उसको यहाँ आने की देना नहीं. इसके बाद कभी उसने आया यहाँ नगर में तो हम लेडीज लोग उसको यो हाल करके मारेंगे, फिर डिपार्टमेंट ने हमारे को कुछ बोलना नहीं. हम फिर इसके बाद
निश्चितच जर नितेश राणे पुन्हा नगरमध्ये आले तर त्यांना अ, महिला मारहाण करतील अशा पद्धतीची अ, टीका या ठिकाणी महिला करताना आपल्याला दिसत आहेत.
डॉक्टर
अ, आणखी काही महिला आहेत, त्यांच्याकडून कोणी त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊयात.
हसीना पारकर बनना पड़ेगा.
काय सांगाल काय सांगाल आज शेकडो महिला आज रस्त्यावर उतरल्या होत्या आणि भर पावसात ही संपूर्ण रॅली तुमची निघालेली होती.
सर, तो म्हणतोय का मुसलमान यांना आम्ही मस्जिदमध्ये घुसून मारू. अरे तू दीड फुट आहे, तुझ्यासाठी घु- तू आमच्या मस्जिदमध्ये घुसण्यापूर्वी तू हा विचार कर का तुझ्यासाठी आमचे पंधरा वर्षाचे मुलंही खूप झाले. फक्त तू पोलीस तिथून हटव, तू काय मागं जातो हे आम्ही पण बघतो. तू आमदार आहे हे बोलण्याचा तुला काहीही हक्क नाही.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, संपूर्ण नगर शहरातील मुस्लिम महिला आज रस्त्यावर उतरलेल्या आपल्याला दिसल्या आणि अ, संपूर्ण अ, जे मुस्लिम समाज आहे त्याच्यामध्ये अ, आक्रमक होताना आपल्याला महिला दिसलेल्या आहेत आणि निश्चितच नितेश राणे यांनी जी टीका अ, केली होती मुस्लिम समाजावर त्याचे पडसाद आता अहमदनगर शहरात उमटताना आपल्याला दिसत आहेत.